गेल्या अनेक दिवसांपासून पाकिस्तानचा माजी क्रिकेटर शोएब मलिक आणि भारतीय टेनिस स्टार sania mirza यांच्या घटस्फोटाची चर्चा सुरू होती. अशातच शोएब मलिकच्या दुसऱ्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर viral झाले आहेत. शोएब मलिक याने स्वतः सोशल मीडियावर फोटो शेअर करत माहिती दिली. पाकिस्तानची अभिनेत्री sana javed हिच्यासोबत लग्नगाठ बांधली आणि नव्या संसाराला सुरुवात केली आहे. सोशल मीडियावर दोघांच्या लग्नाचे रोमॅन्टिक फोटो viral झाल्यानंतर अनेकांनी यावर विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. sania mirza आणि shoaib malik यांचा 14 वर्षांचा संसार मोडीस निघाला आहे. अशातच सानिया मिर्झावर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं पाहायला मिळतंय. 2 दिवसापूर्वी सानियाने केलेल्या एका पोस्टमध्ये तिचं दुःख दिसून आलं होतं. घटस्फोट घेणं कठीण आहे असं म्हणत सानियाने पोस्ट केली होती. त्यामुळे सानिया आणि शोएब यांचं बिनसलंय का असा सवाल विचारला जात होता. सानियाने पोस्टमध्ये लिहिलं होतं की लग्न कठीण आहे आणि घटस्फोट घेणं कठीण आहे. कर्जात असणं कठीण आहे आणि आर्थिकदृष्ट्या शिस्तबद्ध असणं कठीण आहे. संवाद कठीण आहे पण संवाद साधणं कठीण आहे. जीवन कधीही सोपं होणार नाही, हे नेहमीच कठीण असेल, पण तुम्ही आपली कठोर बाजू हुशारीने निवडा, असं सानिया मिर्झाने पोस्टमध्ये म्हटलं होतं. गेल्या वर्षी 2023मध्ये अनेकदा सानिया आणि शोएब यांच्या नात्यातील कटुता समोर आली होती. जेव्हा एखादी गोष्ट तुमच्या हृदयाची शांती भंग करते तेव्हा ते जाऊ द्या असं म्हणत सानियाने पोस्ट केली होती. त्यामुळे चर्चेला उधाण आलं होतं. sania mirza आणि shoaib malik यांचा विवाह 2010मध्ये झाला होता. या लग्नाने बरीच चर्चा झाली होती. सानिया मिर्झाने भारतीय टेनिसपटू स्वतःला म्हणू नये आणि भारताच्या तिरंग्याखाली खेळू नये असं म्हणत तिच्यावर टीका करण्यात आली होती. कोण आहे sana javed ते जाणून घेऊया. सना जावेदचा जन्म 25 मार्च 1993 रोजी जेद्दाह, सौदी अरेबिया येथे पाकिस्तानी कुटुंबात झाला होता. शाळा आणि महाविद्यालय पूर्ण केल्यानंतर ती तिच्या कुटुंबासह कराचीला आली आणि नंतर कराची विद्यापीठातून तिने पदवी प्राप्त केली. 2020मध्ये तिने गायक उमेर जसवालशी लग्न केलं होतं. त्यानंतर दोघांचा घटस्फोट झाला होता. त्यानंतर आता सनाने 2 लग्नातून निवृत्ती घेतलेल्या शोएब मलिकशी लग्नगाठ बांधली आहे. यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी SM मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.